ये तो चैन से
दर्यापूर येथे झालेल्या हत्ती हत्याप्रकरणी तीन दिवसापासून आरोपी सापडेना, पोलिसांचा तपास संथ गतीने चालू असल्याचा संशय. एस पी विशाल आनंद यांनी राजू इंगळे यांचे मारेकरी अद्यापपर्यंत सापडलेले नाहीत. तिसरा दिवस निघालेला आहे, तरीही दर्यापूर पोलीस स्टेशनचा तपास संथ गतीने चालू असल्याचे दिसत आहे. दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व एल सी बीचे ठाणेदार यांनी तपास जलद गतीने करावा असे नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच मृतकांचा मोबाईलचा तपाससुद्धा जलद गतीने करावा.